हलाल टाउनशिपच्या वादग्रस्त जाहिरातीमुळे नेरळमधील सामाजिक वातावरण तापलं गेले. कर्जतमधील नेरळजवळच असलेल्या या ठिकाणी एका खाजगी विकासकाने स्वतःच्या प्रस्तावित गृहसंकुलाच्या जाहिरातीमध्ये एकाच समाजाला या ठिकाणी राहता येईल असे निदर्शनास आल्यामुळे मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना पत्र पाठवले. त्यामुळे या ठिकाणाचे सामाजिक वातावरण तापलं असून या ठिकाणी काही वर्षांपूर्वी राहण्यास आलेल्या काही लोकांकडून उगाचच हा वाद पसरवून येथील वातावरण बिघडवण्याचे काम केलं जात आहे, असं वक्तव्य माजी सरपंच ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी यांनी केले.
नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनने ह्या सुकून एम्पायरचा कॉग्निझन्स घेतलेला आहे आणि त्यांनी एक पत्र दिलेलं आहे आपले जे मुख्य सचिव आहेत महाराष्ट्राचे त्यांना, आणि त्या अनुषंगाने सर्व चर्चा चौकशा चालू आहेत आणि म्हणून पूर्ण देशातल्या मीडियाचं लक्ष आज नेरळकडे लागलेलं आहे. आहे की नेरळमध्ये फक्त सुकून एम्पायर एकच बिल्डिंग आहे का की जिथं अशा पद्धतीने ऍड दिली जाते आणि लोकांना बोलवलं जाते? तर माझ्याकडे अख्खी लिस्ट आहे की कोणकोणत्या सोसायटी आहेत, त्यांनी किती फ्लॅट्स आणि कोणाला विकलेत, सर्व गोष्टी आहेत. पण मला कॉन्ट्रोवर्सी नाही क्रिएट करायची, मला कुठल्याही समाजाच्या विरुद्ध माहोल तयार करण्याची इच्छा नाहीये. पण इथं जे होतंय, ज्या पद्धतीने एका विशिष्ट समाजाच्याच लोकांना इन्व्हाइट करून इथं बोलवल्यासारखी परिस्थिती आहे, ती ऍडव्हर्टाइजमेंट एखादा न्यूट्रल माणसाने बघितली तरी त्याला समजेल की ती कशा पद्धतीने बायस्ड आहे, ती कोणाला उद्देशून केलेली आहे. जे नेरळचे स्थानिक आहेत त्यांच्या समस्या तुम्ही बघा, इथं कोणत्या प्रकारच्या समस्यांना स्थानिकांना तोंड द्यावं लागतंय. मागच्या एक वर्षामध्येच असं का झालं की हिंदूंना मार खावा लागतोय? इथल्या किती लोकांनी ह्याच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत. एका आठ वर्षाच्या मुलीचा एक त्रेसष्ट वर्षाचा एक मुस्लिम नराधम विनयभंग करतो, ही घटना आत्ताच का व्हायला लागलेली आहे? इथं भंगारवाले चोऱ्यांमध्ये कसे काय सापडायला लागलेले आहेत? बाहेरून आलेले लोक एमडीच्या ड्रग्सच्या व्यापारामध्ये कसे सापडलेले आहेत? ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत. हा फक्त एक डेमोग्राफी बदलतीये हा एक विषय नक्कीच आहे, पण त्याच्यासोबत असं वातावरण तयार होतंय की पुढच्या पाच ते दहा वर्षांमध्ये इथं हिंदूंना जगण्याची परिस्थिती राहणार नाही. खुद्द प्रशासनाने याची कबुली वेळोवेळी आम्हाला बोलवून बसवून सांगितलेलं आहे. मग त्या विरोधात आम्ही एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून आम्ही आवाज उठवत राहणार आणि याच्या विरोधात कायम आमची भूमिका राहणार. ही केवळ राष्ट्रभक्त आणि राष्ट्रद्रोही यांच्यामधली लढाई आहे.
आहे सोशल मीडियावर चालू आहे. सध्या जे हलाल पेमेंट हलाल पेमेंट म्हणून जे स्कीम जी चालू आहे ती प्रॉपर कस्टमरसाठी आहे. म्हणजे कितीतरी असे मुस्लिम क्लायंट आहेत ज्यांना लोन चालत नाही, त्याच्यासाठी हा हलाल पेमेंट म्हणून सिस्टम चालू केला आहे नेरळमध्ये.
म्हणजे तुम्ही जर बँकेमधनं लोन घेताय तर तुम्हाला इंटरेस्ट भरावा लागतो. तुम्ही दहा लाखाचा फ्लॅट घेणार तर तुम्हाला वीस लाख रुपये वीस वर्षात भरावा लागतो, डबल इंटरेस्ट जातो. यात इंटरेस्ट लागत नाही तुम्हाला, झिरो इंटरेस्टवरती हा हलाल पेमेंट आहे. आणि जे सध्या ट्रेंड चालू आहे नेरळमध्ये, जे तुम्ही बघितलं असाल सोशल मीडियावरती, जे काही लोकांनी जे नेरळचा माहोल जे एकदम विचित्र करायला घेतलाय, भरपूर दिवसापासून हा यांचा काहीतरी प्लान चालू आहे आणि त्याच्याच विरोधात हे लोक हे कामं करतायत. आणि जे ज्यांनी कामं केली आहे हे स्वतः पण इकडचे रहिवासी नाही, हे बाहेरून आलेले व्यक्ती आहेत. जे पण आहेत तीन चार व्यक्ती आहेत, हे सगळे बाहेरून आलेले व्यक्ती आहेत. हे लोकांनी प्रॉपर नेरळचा जे माहोल आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन विचारा का नेरळमध्ये जे ममदापूर हद्द आहे, दामत हद्द आहे, यांचं कधी हिंदू मुसलमान म्हणून भांडणं आहेत का? एक छोटा मोठा वाद असतो ते ठीक आहे, ते वेगळं आहे. बाकी प्रॉपर्टीला घेऊन जर तुम्हाला सांग सांगतो मी, अशी कुठली पण प्रॉपर्टी नाही जिथं हिंदू अलाउड नाही आहे. मी नेरळमध्ये असे किती तुम्हाला प्रोजेक्ट दाखवू शकतो ज्याच्यात मुस्लिम अलाउड नाही आहे. मग त्यांचा काय, त्यांच्यासाठी संविधान नाही आहे का? हे लोकांनी जे काय जाहिरातमध्ये दिलं आहे त्या ममदापूरमध्ये दामतमध्ये मुस्लिम फक्त आहे, हिंदू अलाउड नाही आहे, असं काही नाही आहे. तुम्हाला पाहिजे म्हणजे प्रत्येक व्यक्ती इथं येऊन प्रॉपर्टी घेऊ शकतो. असे किती क्लायंट आहेत माझ्याकडे, मी स्वतः सेलिंगचा काम करतोय, असे किती क्लायंट आहेत का माझ्याकडे जे नॉन मुस्लिम आहेत आणि भरपूर लोकांनी इथं प्रॉपर्टी घेतलेली आहे आमच्याकडनं. मी कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो, तुम्हाला भेट करून देऊ शकतो. इथं असा काही वाद नाही आहे, हा फक्त एक पॉलिटिक्स आहे, काहीतरी यांच्या मनामध्ये चाललेलं आहे, बाकी काही नाही. माझं नाव गुफरान पौंजेकर आहे, मी इथला रहिवासी आहे.
काय हा विषय एकंदरीत काय सांगा?
अ, सुकून एम्पायर या संदर्भात आपण जर व्हिडिओ संदर्भात बोलतात, हा व्हिडिओ किंवा सुकून सोसायटीसाठी लिमिटेड नाही आहे, कारण आता हे सगळं प्रकाश झो झोतामध्ये आलं आहे. पण याच्या आजूबाजूच्या सोसायटीचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की त्या आजूबाजूच्या सोसायटीमध्ये देखील शंभर टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे. तिथे आजही मुसल हिंदूंना घरं दिली जात नाही, मुस्लिम तर जे कोणी आहेत त्यांना घरं दिली जात नाही. त्याच्या थोडं पुढे जर तुम्ही गेलं ममदापूर आणि दामतच्या मधल्या काही सोसायटीमध्ये, तिथे तुरळक प्रमाणात हिंदू राहत आहेत आणि जे काही राहत आहेत त्यांच्यावर त्यांना अतिशय नाहक त्रास दिला जातोय. अशी लोकं आम्हाला प्रत्यक्षात येऊन भेटत आहेत. त्यामुळे हे ते म्हणतायत की हलाल लाईफस्टाईल. आता हलाल लाईफस्टाईल म्हणजे काय, तर मुस्लिम धर्माशी सुसंगत असलेलं राहणीमान म्हणजे हलाल लाईफस्टाईल. त्या हलाल लाईफस्टाईलमध्ये माझ्यासारखे या देशातले जे करोडो काफीर आहेत, मुसलमानांच्या भाषेमध्ये काफीर आहेत, त्या काफिरांना स्थान नाही आहे. त्यामुळे हे सुनियोजित कट आहे. या याला आपण किती म्हटलं की हा एक प्रोजेक्टपुरती लिमिटेड आहे, तर हे असं अजिबात नसून हा एक सुनियोजित कट आहे. इथे मागच्या दोन चार वर्षामध्ये इथे मुसलमानांची वाढलेली लोकसंख्या पाहता आता इथे आमचं जगणं मुश्किल होईल की काय असं झालेलं आहे. नेरळचे जे एंट्री पॉईंट जर तुम्ही पाहिले तर एका बाजूला दामत आहे, दुसऱ्या बाजूला बुर्हानी पार्क आहे आणि तिसऱ्या बाजूला रॅपिड कन्स्ट्रक्शन आहे. या तिन्ही ठिकाणी मेजॉरिटी शंभर टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे. उद्या जर इथे काही मोठी दंगल पेटली तर हिंदूंना पळणं देखील मुश्किल होऊन जाईल, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे. आणि आता मी काही माध्यमांवरती पाहिलं, काही लोक प्रतिक्रिया देत होती, त्यांचे शांतीचे मसीहे आता जे जागे झाले त्यांचे अगोदरचे जर कारना कारनामे तुम्ही पाहिले असतील तर तुमच्याही लक्षात येतील की दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे. माझं नाव श्याम कडव, विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता.